Shri Swami Samarth मित्रांनो, आपण आता 10वा व्हिडिओ बघतोय 10 तारखेचा. आता स्वामींच्या पादुका सकाळी सकाळीच आपल्या ज्या मदत केलेली त्यांच्या घरी असतात, त्यांच्या घरातून आपण घेऊन आलेलो आहे. ते आता रथात ठेवणार आणि पूजा करून नंतर आपण पुन्हा प्रयाण करणार जाण्यासाठी. तर चला बघूया आपला पुढचा व्हिडिओ 10व्या दिवसाचा. Shri Swami Samarth मित्रांनो.
श्री दत्त Shri Swami Samarth महाराज की जय. ही चित्रफीत बनवण्याचं कारण म्हणजे एक अचंबित करणारी माझ्याकरता गोष्ट आहे. आश्चर्यजनक नाही पण आहे पण आणि पण अत्यंत आनंद देणारी गोष्ट. हे जे दुकान तुम्ही बघताय, प्रगती हॉटेल आणि रसवंती गृह, यांचा या मंडळाशी काही वर्षापूर्वी परिचय झाला. त्या ताई आणि त्यांचे यजमान यांनी मग विनंती केली की आम्हाला सेवा करू द्या, आणि म्हणून एवढे पदयात्री आहेत मंडळाचे, संपूर्ण जवळजवळ 185 लोक प्रवास करतात सोबत, सेवेधारी वगैरे सगळं धरून. आणि त्या सगळ्यांकरता एवढे वडापाव त्या सेवा म्हणून देत आहेत. बघा, पत्र्याचं घर आहे, रस्त्याच्या कडेला हा स्टॉल आहे आणि ही सेवा या ताई करतात. या ताईंना वंदन. आणि आता आमची माणसं सुद्धा हे काम करतायत. आमच्या बरोबरचे कार्यकर्ते सुद्धा त्यांना वडे तळायला मदत करत आहेत. अत्यंत घरगुती वातावरण. म्हणजे एखाद्या श्रीमंत माणसाने दान करावं तर दानत लागते, एखाद्या गरीब माणसाने दान करावं तरी दानत लागते, पण गरिबीमध्ये फार मोठा जिगर लागतं स्वतःच्या खिशातलं हे दान करून द्यायला. तर ही अन्नसेवा त्यांनी इथं मांडली आहे. सगळ्यांना विनंती आहे, माझ्या मित्रपरिवाराला, सगळ्या कुटुंबाला, नातेवाईकाला, कधी सोलापूरला किंवा अक्कलकोटला गाडीने जात असेल स्वतःच्या वैयक्तिक, तर इथे थांबा, यांचा वडापाव घ्या. वडापाव अत्यंत चांगला आहे जो मी खातोय, पण वडापावच्या पेक्षाही त्या वडापावमध्ये असलेली भक्ती आणि त्यांचं प्रेम हे सर्वोत्तम आहे, तर त्याचा आस्वाद नक्की घ्या. त्यांच्या चेहऱ्याकडे बघूनच कळतं की किती प्रेमळ आहेत, किती त्यांच्यामध्ये आपुलकी आणि आत्मीयता आहे. बस एवढंच सांगेन, Shri Swami Samarth महाराज, श्री दत्त महाराज यांच्यावर अखंड कृपा ठेवत आणि यांची उत्तरोत्तर प्रगती घडो आणि यांच्याकडनं अक्कलकोट स्वामींची आणि समस्त देवतांची सेवा घडो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
आपल्याला ग्लास आहेत ना चाची, आपल्याला आहेत ना.
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. माझ्या स्वामींची पालखी निघाली अक्कलकोटी, माझ्या स्वामींची पालखी निघाली अक्कलकोटी. भक्तवत्सल उभे ठाकले भक्तांसाठी, भक्तवत्सल उभे ठाकले भक्तांसाठी. माझ्या स्वामींची पालखी निघाली अक्कलकोटी, माझ्या स्वामींची पालखी निघाली अक्कलकोटी.
तो म्हणून मस्त की आमचा आचार्य येतो.
रूप मनोहर श्री स्वामींचे डोळ्यांना सुखविते, दमल्या श्रमल्या कष्टकऱ्यांचे कष्टही दूर करते. रूप मनोहर श्री स्वामींचे डोळ्यांना सुखविते, दमल्या श्रमल्या कष्टकऱ्यांचे कष्टही दूर करते. स्वामी दर्शने मना मनांची होते स्वप्नपूर्ती, स्वामी दर्शने मना मनांची होते स्वप्नपूर्ती. माझ्या स्वामींची पालखी निघाली अक्कलकोटी, माझ्या स्वामींची पालखी निघाली अक्कलकोटी. दंडक मंडलु कट्यार माला धारण करुनी हाती, करुणामूर्ती स्वामी हे भक्त रक्षणासाठी. दंडक मंडलु कट्यार माला धारण करुनी हाती, करुणामूर्ती स्वामी उभे हे भक्त रक्षणासाठी. ईश अंश ते असता पाठी कुणा कशाची भीती, ईश अंश ते असता पाठी कुणा कशाची भीती. माझ्या स्वामींची पालखी निघाली अक्कलकोटी, माझ्या स्वामींची पालखी निघाली अक्कलकोटी.
ए अजय, ए अजय, अजयला सांग नितीन, ए नितीन आतमध्ये आहे. ए अजयला बोल नितीन आतमध्ये आहे, मोडी काढतोय नितीन.
पंजाबातील छेली येथे अवतरुनिया स्वामी, परिक्रमा परिकरीत आले अक्कलकोट ग्रामी. पंजाबातील छेली येथे अवतरुनिया स्वामी, परिक्रमा परिकरीत आले अक्कलकोट ग्रामी. चरण स्पर्शे श्री स्वामींच्या लाभे सुख शांती, चरण स्पर्शे श्री स्वामींच्या लाभे सुख शांती. माझ्या स्वामींची पालखी निघाली अक्कलकोटी, माझ्या स्वामींची पालखी निघाली अक्कलकोटी. भक्त वत्सल उभे ठाकले भक्तांसाठी, भक्त.
टोपी टोपी.
सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती, सगुण रूपाने येऊन स्वामी लीला स्वामी त्रिभुवन सत्ता जय देव जय. लागले ध्यान हरपले मन झाले उन्मन, सोपानाचे झाले उडवण, एका जनार्दने दत्त ध्यान. जय देव जय देव वाळू जय देव जय.
कलियुगी अवतार स्वामी आहेत. त्रिगुणात्मक मूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य.
आनंद पूजन भावे वाय नमो नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं.
स्वामी समर्था माझे आई.